बरं ठीक आहे मग गंगा, मी जातो आता घरी. हा घरी जातो, थांब ना आता, मी अंग धुतो न मग अंग धुवून चहा मांडतो, चहा घे पिऊन जाजो. नाही आता तू अंगीन धुये आरामानं, पुष्पाले दे पाणी टाकून, तिले अंग धुवून दे. आणि लेकराचा आजच अंग नको धुऊ, डॉक्टरींना म्हणलं 4 दिवस अंग नाही धुवायचं म्हणे, असं पाण्यानंच पुसायचं म्हणे, थोडंसं कोयमं करून कपड्यानं पुसायचं म्हणे. तर तिचं काही अंग नको धुवून देजो, तिले देऊन दे, तू धुवून घे. रमेशले पाणी देऊन दे अंग धुवाले, तुम्ही अंग धुवून घ्या. ते चहाचं घे नको लावू धामानं. मी जातो घरी, मी बी अंग धुतो पटकन आणि मग मी बी स्वयंपाकाला लागतो. मग कालपासून धडाचं खाल्लं नाही ना येई ना. हा गोल्याच्या बाबाचा फोन तर तिथंच आला होता दवाखान्यातच, ये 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 करे. तर आता साजरा स्वयंपाक करतो ना आता जाऊन घरी मस्त. हो ठीक आहे हो shantabai, तू माझ्या संग थांबली, यायचा वाका झाला असं. बरं तू असं कर जाय तू. हो ठीक आहे, मी चालली. हा करून घे, अंग पाय धुवून घे, करून घे. हो जाय. धन्यवाद हा shantabai, माझ्या संग आली राहिली, हा खरंच तुलाही चांगली आहे. हो मोठी आली धन्यवाद वाली. मला चढू नको हरभऱ्याच्या झाडावर, पडून गिरून जाईन बुदुकून, तशी मी पडत राहतो, वजन जास्त आहे, हात पाय मोडून माय, समजली? अमाय हो बापा, हो गड्या, आता नाही चढत बापा. जाय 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 मग shantabai, जा धुय चांगला अंग पाय घे. हो ना. ठेवलं तुम्ही पाणी? तुम्हाला मी फोनवर सांगितलं होतं पाणी ठेव जा म्हणून, ठेवलं?
हो ठेवलं, गरम झालं आहे पाणी. कोण धुते तर धुवून घ्या पटकन. आई मला टाकून दे पहिले, मी धुवून घेतो अंग आणि चालला जातो मी जलेबी आणाले. जलेबी आणायची आहे ना. येता येताच काऊन नाही घेऊन आले जलेबी? आता अजून जलेबी आणायला जातं का तू पैसे खर्च करून? हा मला तर बोलली सांगितली फोनवर, हे करून ठेव जा ते करून ठेव जा, आणि तेवढंही नाही समजलं का? येता येताच घेऊन येते ना जलेबी. आता त्याला जावाची काय गरज होती, पडली असती.
आणत होतो आम्ही, येता येताच आणत होतो. पण shantabai म्हणे आता म्हणे आपण म्हणे दवाखान्यात 3 दिवस राहिलो म्हणे, दवाखान्यात कसे काय कसं, तर आता संग नको घेऊ म्हणे जलेबी म्हणे, लोकायला वाटावं तर चांगलं शुद्ध वाटावं, नाही तर नाही वाटावं, तर म्हणून नाही आणले.
दे आई मला पाणी टाकून, मी बात जातून घेऊन येतो मग जलेबी. आज संध्याकाळी मग देजो वाटून पुऱ्या गावात.
मग थांब ना मग रमेश, चहा गी पिऊन जेवण घेऊन करून नाही जाशील का? तर मी पहिले अंग धुतो, मग मी स्वयंपाक करून घेतो बेसन पोया फटकन, नाही टमाट्याची चटणी बनवून घेतो, तोपर्यंत तू अंग धुजो, मला धुते पहिले.
हो रमेश, तू आईले धुते पहिले अंग. मी बी उपाशीचा आवाज, कृष्णा बी उपाशीचा, आम्ही चाय ब्रेडवर आहे फक्त. आम्ही आज येते म्हणून आम्ही काही स्वयंपाक केला नाही आज. तू आईले धुते पहिले अंग. बरं ठीक आहे आई, तू धुवून घे पहिले, तू धुवून घे, मग मला टाकून देतो.
हो मी धुवून घेतो पहिले आणि मग तुला टाकून देईन, मग पुष्पाला धुवून देईन, टाकून देईन पाणी. आणि रमेश अंग धुतला म्हणजे जाता जाता आपल्या धनंजयच्या बेबीबाईच्या घरी जाजो आणि धनंजयला 500 रुपये देऊन देजो. हा रात बेराती आला आपल्या संग, झोप खराब करून, हा ऍडमिट होत पर्यंत थांबला, तर नाही मागं तोंडानं तर काय होते, आपण तर देऊन द्या, आपल्याला तर फर्ज, आपल्याला तर अक्कल आहे, तर 500 रुपये देऊन देजो.
मी जातो ना बेबी, त्या बेबीबाईच्या घरी मी जातो, मी देऊन देतो 500 रुपये.
आ तुम्ही नको उड्या मारा, तुम्ही राहू द्या, देते तो रमेश.
अरे मी देतो ना, देऊन देतो ना मी आता त्याला काय तरत देतो आता, मी देऊन देतो ना बाबा, तुम्ही राहू द्या ना, मी देऊन देईन पैसे, मी देऊन देईन 500 रुपये धनंजयचे. अरे बापा धनंजय घरी नसेल ना आता, तो रातच्या नाही येते, तो मी बेबी आता जाऊ नाही तर अचानक दिन नाही मग. हा मी मग जलेबी घेऊन येऊन जातो आणि मग देऊन देईन.
हो तसं करजो, रातच्यानच देऊन देतो आता, हाय नाही असं नाही नेतो घरी.
झालं आली काय? मग पुरी सार करून दिली, अंगपाय बी धुवून दिली का लेकराचं, मालिश गिलिश करून दिली, झोपून दिली लेकराले, मग आली घरी नाही?
कसे बोलता हो गोल्याचे बाबा, आता दवाखान्यात थांबली 3 दिवस तर आता घरून भेटून जातो म्हणून असं म्हणून नाही का इकडच्या इकडूनच येऊन जाऊ काय? आता ढोलक गिलक वाजवलं ना तिनं गंगानं मार, पुरा गावच्या बाया तर जमा झाल्या होत्या, तुम्हाला नाही ऐकू आलं का ढोलक?
हो ऐकू येत होतं बुवा ढोलक, गंगाबाई का वाजवत होती, मी म्हटलो को कोणी मागणीवाले होय काय?
नाही मागणेवाले नाही, गंगाच होय वाजवत होती, नातीन आल्याच्या खुशीमध्ये नातींचं स्वागत करत होती, ते ढोलक वाजून नातींचं स्वागत केलं तिनं.
ओ सो ढोलक वाजून केलं का स्वागत? चांगलं आहे मग, लक्ष्मी आली त्याच्या घरी नाही?
हो ना चांगलं तर आहे. आता चला, आता पाणी ठेवलं का तुम्ही? गरम पाणी ठेवलं काय?
मी नाही ठेवलं गरम पाणी, की सांगितलं होतं का तुला गरम पाणी ठेवजा म्हणून?
सांगाच लागते काय, समजत नाही काय का आता येईन तर अंग धुईन बा म्हणून? आता पाणी पावसाचं थंड पाण्यानं जास्त थंड लागते. सांगितलं होतं, सांगितलं तर होतं तुम्हाला का मी एवढ्या एवढ्या टायमात येतो म्हणून, ठेवायला तर पाहिजे होतं.
नाही ठेवलं मी, चांगलं करून नाही मला आठवणच नाही मला. धुवून घे आता थंड पाण्यानं.
हो आता काय करायचं आहे, आता थंडच पाण्यानं धुवून घेतो, उबडून घेतो, थंड पाणी होऊन जाते.
हो जाय पटकन अंग धुये आणि बनव बच्चा, तुझ्या हातचा चहा नाही पिलो 2 दिवसापासून. आता तुझ्या हातचा चहा पिवाची भल्ली तलप आली मला. मग हातचा चहा आहे, असा बरोबर नाही बनत, तू जसा बनवतो तसं नाही बनत. बनव बरोबर चहा माणसं साजरा मस्त.
जेवायचं तर नाही पण चहाच.
तुला तर माहित आहे ना शांती, मला जेवणापेक्षा जास्त आवडीचा चहा आहे. चहा भेटला ना मला जेवणही नाही भेटलं तर चालते.
एवढं चहा प्रेमी नाही बना लागत हो गोल्याचे बाबा. आता चला सकाळी ठीक आहे, सकाळी सवय लागली आपल्याला, सकाळी पिऊन घेतला तर घेतला ठीक आहे, पण एकदम जेवण सोडून चहा, आता जेवण तर नाही मग मागून राहिले पण चहाच मागून राहिले, चहा पोट भरण काय? आता मी चहा गी बनवत नाही आता, आता पहिले स्वयंपाक करतो.
अरे तर शांती, पहिले तू स्वयंपाक करायला टाइम लागेल तुले, नाही काही नाही काही तर अर्धा पाऊण घंटा 1 घंटा तर लागेल. तोपर्यंत चहा पिऊन बसतो ना मी. चहा अंग धुवून घे, चहा मांडून दे, चहा पिऊन घे, तू पिऊन घे, मी पिऊन घेतो.
आई कुठे गेलती का? काय झालं का? का फोन नाही उचलत होता तू? हो मी बाहेर होती व मनीषा, बाहेर होती मी, म्हणून काही ऐकूनच नाही आला तुझा फोन. फोन घरी होता, मला काही ऐकूनच नाही आला. बोल ना, काय म्हणतो? अगं आई काही नाही, तुला एक गुड न्यूज द्यायची होती, खुश खबर. माय काय बोलतो मनीषा, आता 1.5 वर्षाची तर झाली हे त्रिशा, बातच दुसरी गुड न्यूज? आई अगं गुड न्यूज म्हणजे तीच गुड न्यूज असते का जगात? या जगामध्ये दुसरी कोणती गुड न्यूजच नाही का? माय मी इथेच समजली व मनीषा. बरं सांग कोणती गुड न्यूज आहे बापा, सांग. आई तुझ्या जवळ ना यांना प्रमोशन झालं, यांचं प्रमोशन झालंय.
अ माय बाई, हो काय प्रमोशन झालं का जवळायचं? माय बाई, कधी सावा कधी झालं प्रमोशन? आजच सांगितलं आहे त्यांनी, आजच आज लवकर आले आणि असं म्हणाले की चला चला हॉटेलला जेवायला जाऊ, चला चला हॉटेलला जेवायला जाऊ. तर सगळे आम्ही सर्वजण हॉटेलला जेवायला गेलो, प्रमोशन मिळालं त्या खुशीमध्ये. तर हॉटेलमधून जेवण करून वगैरे आलो आणि म्हटलं तुला सांगून देते, तर तुला फोन केला मी. हो काय बरं झालं बापा, प्रमोशन झालं जवळचं, ठीक आहे, चांगलं आहे. बाकी सगळं ठीक आहे? हो बाकी सगळं ठीक आहे गाई. आणि तुझं सांग, तू कशी आहे आणि डॉली अजय हे कसे आहेत, बाबा बाबा कसे आहे? आम्ही ठीक आहोत सगळे, आम्ही सगळे ठीक आहोत, सगळे डोली वगैरे अजय ही सगळे ठीक आहे, सगळे ठीक आहे. बरं ठीक आहे ग मग आई. हो आता कधी येशील आता तू आपल्या घरी? मी आई सांग ना तू कधी येऊ तर, तू म्हणशील तेव्हा येते मी. मी म्हणन तेव्हा. थांब मग जराशी, मी सांगनच तुले, तर मग येजो मग. हो ठीक आहे गाई, मग चल मग ठेवते. हो ठेव ठेव. डोली डोली. हो आई बोला ना, खा म्हणता. तुया नंदीचा फोन आला होता बाई मनीषाचा, आता तुया नंदोयाचं प्रमोशन झालं म्हणते, असं असे म्हणत होती ते, प्रमोशन झालं म्हणे आता. हो का प्रमोशन झालं का? वाव छान आहे ना, खूप छान आहे झालं प्रमोशन. तर तर कुठे लागली आता त्यांना, काय शिफ्टिंग वगैरे झाली का त्यांना, ट्रान्सफर वगैरे झाले का त्यांचं? अमाय नाही नाही, ट्रान्सफर गी नाही झालं, तसं ट्रान्सफर गी झालं असतं तर तिनं सांगितलं असतं, तसं काही झालं नाही, तिथंच आहे, यवतमाळातच आहे, तिथंच प्रमोशन झालं म्हणते. गुड गुड आई, चांगली गोष्ट आहे, छान झालं प्रमोशन झालं तर छान झालं. मग आता तुले रव्याचा शिरा बनवता येते का? रव्याचा शिरा हो येते ना, बनवू का? हो बनव बरं, आज मस्त गोड धोड, आज मस्त रव्याचा शिरा बनव मस्त. हो त्या नंदोयाला प्रमोशन भेटलं तर आपण बी इकडे खुशी मनवू, मग बनव मस्त रव्याचा शिरा बनव. ठीक आहे ठीक आहे आई, बनवते मी.
ओ हो वाव वाव, रव्याचा शिरा काऊन कमला, काय कायचा आनंद झाला तुला रव्याचा शिरा बनवून राहिली आज? तशी तर काही बनवत नाही, भाजी पोळी वरण भात बनवायला लावतो सोन राहिले, असं कधी सांगत नाही रव्याचा शिरा बनव, असं बनव तसं बनव, का तू स्वतः बनवत नाही? आज कसं काय बा रव्याचा शिरा?
अहो तुम्ही ऐका तर तुम्ही बी नाचालेच लागाल.
डायरेक्ट नाचायलाच लागून म्हणजे काय काय आहे एकांत म्हणतो, काय सांगतो तू?
अहो मनीषाचे बाबा, आता मनीषाचा फोन आला होता तर जवळचं प्रमोशन झालं म्हणते.
असं असं, चांगली गोष्ट आहे ना.
बापा खुश नाही झाले तुम्ही? बस असं असं चांगली गोष्ट आहे बस.
खुश कायले हो त्याच्यामध्ये, माझ्या जवळामध्ये आहेच काबिलियत, काबिलियत जरी सनकी आहे थोडंसा, हेरपट आहे जरासा, पण काबिलियत आहे. त्याच्या काबिलियतवर त्याला प्रमोशन भेटलं, मग त्याच्यात खुश व्हायची काय गोष्ट आहे? होणारच होतं ते, अजून प्रमोशन होईल जवळचं.
हो ते तर आहेच म्हणा.
हा झालं बापा, किती गदाडा करून ठेवला आता घरामध्ये. साफ करता करताच नाकी नऊ आले मायावाले. एक दोन दिवसातच एवढा घनाना करून ठेवला घरामध्ये. 8-15 दिवसासाठी कुठं जाईन तर काय होईन बापा घराचा. आता साफसूफ झाला, आता लागतो बापा स्वयंपाक आले. आता तोपर्यंत येते रमेश, मग जलेबी वाटायला जावं लागेल मग. तोपर्यंत आता थोडासा स्वयंपाक करून घेतो, जेवढं होईन तेवढा. अ माय, फोनही आला ना सुंदरचा वय. आता सुंदरले फोन केलता का नाही केलता माहित नाही गड्या रमेशनं. म्या म्हटलं होतं रश्मीले कर, त्या बापाले कर आणि तिच्या मायले करायला लावला. तिघा ज्याले म्हटलं मी त्यालाच केला. सुंदरले माहित झालं असं तर त्यानं फोन केला मला. हॅलो.
हॅलो बाई, गंगाबाई, मी बोलून राहिलो ना सुंदर.
बोल ना तर सुंदर, बोल ना. काय मी काय ओळखत नाही का तुले? तुझा नंबर आहे ना मा फोन मध्ये. हा फोन आला का तुझं नावच दिसते मले. हा बोल, काय म्हणतो?
काय बाई एवढी खुश आहे का तू? भावाले भुलली का तू? हा नातीन आली तर भावाले भुलली वाटते आता तू. आता भुलून जाता आता सगळं. आता तू नातू नातरा तू खुश राह आता बाई. नाही एक फोन करणं तुला महत्वाचं नाही समजलं भावाले?
अरे सुंदर, मला काही टाइमच नाही भेटला रे. मी कोणालाच फोन नाही लावले, कोणालाच नाही लावले मी फोन. आता मी तिथं दवाखान्यात एकटीच होती करणारी. हा तर कोणा कोणाला फोन लावत बसू. तर रमेशले म्हटलं लावत होतो, त्यानं लावला नाही वाटते. मी काही कोणाला फोन नाही लावला. आता फुरसत ना, आता आजच सुट्टी झाली, आज घरी आलो आता, तर आता फुरसत न लावत होती मी फोन.
काय बाई बहानेच मारतो काहीतरी. 5 मिनिटही नाही भेटले का बा भावाले फोन करून सांगून देतो का सुंदर मला नातीन झाली, झालं ठेवून देती, नाही जास्त बोलती. मी का तुला जलेबी मागत होतो काय?
नाही रे सुंदर, तसं नाही रे. मी सांगतो ना तुले, मी कोणालाच फोन नाही केले. बरं जाऊ दे, पण तू सांग मग तुला कोण सांगितलं तर तुला कसं माहित झालं?
मला भाऊजीनं फोन केला, मला भाऊजीनं सांगितलं मला, आता आताच सांगितलं मला भाऊजीनं. हो फोन केला ना सुंदर म्हणते मला नातीन झाली म्हणते. म्हणलं भाऊजी बरं आहे बरं आहे चांगलं आहे म्हणलं. तर सांगत होते का आजच सुट्टी झाली, आजच घरी आली असं तसं. हा 3 दिवस होऊन गेले सुट्टी झाली, घरी येऊन गेले तर मला सांगितले नाही बाई. आज मला भाऊजीने सांगितलं म्हणून ठीक, नाही तर तुम्हाला तर माहितीही नाही होत होतो तुला नातीन झाली म्हणून.
काय आता तुला माहितही नाही होत होतं का? मी लावणारच होती आज उद्या फुरसतीनं फोन, आणि आता चालला चांगला झाला ना, आता म्या लावला काय आणि त्या भाऊजीला लावला काय, गोष्ट तर एकच आहे. त्या भाऊजीला आली ना तुझी आठवण? हा मी कामा कामात होती तर त्या भाऊजीला तरी आली का नाही तुझी आठवण? त्या भाऊजीने केला ना तुला फोन, बस दोघातून एकानं केला झाला.
हो ते तर आहे बाई, मा भाऊजीला माई आठवण येते, तुला नाही येत माई आठवण, मा भाऊजीलाच येते. हो ठीक आहे, पाय मग सांभाळ बरोबर नातीले. आम्ही आता कधी बोलावतो तू तर तेव्हाच येईन बापा, 12व्यात बोलावतो का काय सव्वा महिन्यानं करतो तो.
पाहतो आता सुंदर, आता कसं ऍडजस्टमेंट होते तसं करा लागन आता. 12व्या दिवशी बारसं करावंच लागते. पाहिजे आता मी, नाही तर सव्वा महिन्यावर करन.
हो बाय बाय, मग सांगतो, मग बोलावतो कधी बोलावतो तर. आता आता म्हणतो नको मा भाऊ मा नातीले पाहायला नाही आला. हा आता मी आताच सांगून देतो मी, आता लहान जी आहे लेकरू लहान आहे, आताच काही मी पाहायला येत नाही. हा मग तू बोलावशील बारशात तेव्हाच येईन मी आता मस्त. हा आम्ही तिघही जण येऊ.
हो हो ठीक आहे, नाही म्हणत मी काही. मी पाहतो ना कधी जमते तर तसं बनवून मी तर मग बोलावतो तुम्हाला. हो ठीक आहे मग. छाया कुठं गेली? पिकोली?
छाया आहे ना, छाया आहेतच बसली आहे माझ्यासमोर, ऐकते मोठू मोठू गोष्टी. काय बोलते म्हणते माही ननद, ऐकते. आणि पिकोली बाहेर खेळून राहिली असं.
बरं ठीक आहे मग सुंदर.
हो बाई ठीक आहे मग, चला ठेवतो.
काय 12 दिवसाची वाट पाहता आता. आता चला ना आपण भेटून पाहून येऊन जाऊ लहान बाळाले. मस्त कपडे घेऊन जाऊ दोन जोडी. लहान लेकराचे कपडे तर स्वस्तात भेटते, 200 250 500 रुपये दोन ड्रेस होऊन जाते. आणि ते बारसं करून तेव्हा करा, आता बारसं कधी करते आणि कधी नाही, तर आपण पाहून येऊन जाऊ म्हणतो. हा
नाही आता राहू दे ना छाया, आता म्हटलं ना मी बाईले, आता बारशातच जाऊ आता एकदम डायरेक्ट. आता जाऊ अजून अजून मग बारशात जाऊ, आता जाऊ दे ना बारशातच जाऊ बोललो ना मी बाईले एक वेळा, बस झालं मग.
पुष्पा आता तुझ्यासाठी काय बनवू? काही बनवा ना, जे तुम्हाला वाटेल तुमच्या मनानं काय पण बनवा. ठीक आहे मग आता मस्त वरण बनवतो आणि दोन पराठे. नाही ठीक आहे चालेल ना. बरं पुष्पा पाय मा भावाचा फोन आला होता सुंदर मामाचा, तुला नातीन झाली म्हणे, मला सांगितलं नाही म्हणे. आता तिथं दवाखान्यात मला काही कोणाला फोन करायचं सुचलं नाही, मी कोणालाच फोन नाही केले. तर त्याले फोन केला असेल या रमेशच्या बाबानं, त्या सासऱ्यानं फोन केला असेल तर त्यानं मला फोन केला का बाई तुनं मला सांगितलं का नाही नातीन झाली म्हणून. हा असं मला फोन आला त्याचा. पाय हो आई ठीक आहे ना. हो ठीक आहे, मा भावाचा तरी फोन आला, मा भावाला तरी खुशी झाली मला नातीन झाली तर. हा मला नातीन झाली तर मा भावाला केवढी खुशी झाली, पण तुझ्या आईला खुशी नाही झाली का हो पुष्पा? तुझ्या आई बाबाले एक फोन नाही आला तुझ्या आईचा माझ्यावर? सांगितलं का तर माझ्या आईले? म्या नाही केला फोन, यांनी आईनं सांगितलं काय तर? बापा सांगितलं ना. आता तू तर तिथं जाग झोपलीच होती ना तू. मी रमेशला काय म्हणलं होतं तुझ्या बाबाले फोन लाव आणि पुष्पाच्या आईले फोन लाव म्हटलं, सांगून दे म्हटलं. हा आणि अजून कोणाला फोन लावायला लावला गड्या मी त्याला? रश्मीला फोन लाव म्हटलं तर रश्मी तिच्या तिथून बागत त्याच दिवशी आली ते दवाखान्यात पावाले 1 किलो जलेबी घेऊन. हा भावाले पोरगी झाली म्हणून. आणि मा भावानं बी आज फोन केला किती कौतुकानं, पण तुझ्या आईनं नाही केला फोन. काहून तुझ्या आईले काही खुशीच नाही का तुझ्या वाली? त्या लेकरा बाळाची काहीच नाही का? सोडूनच दिलं का पोरीले? तसं नाही आई, असं सोडून असं कोणी पोरीले सोडून थोडी देते. आता कामात असतील म्हणून फोन नसन केला. एवढे काय कामात आहे का बापा, एवढी कामात आहे तू आई, या फोन नाही करणं झाला. हा आणि बोललं तर मग किती बोलते तू आई, मग बोललं तर. आणि मला शिकवत होती तू आई तवा 7व्या महिन्याला बोलावलं होतं तर मला शिकवत होती. मग तू सांग करायला नाही, विचारायला नाही, मग शिकवायला येते तर मग मी बोलू नाही? तुला वाटत असेल वाईट मग माई सासू मा आईले बोलते म्हणून. नाही नाही तसं काही नाही, तसं काही नाही. माई आई फोन नाही करणार, डायरेक्ट अशी येऊन जाईन. फोन करणं नाही झाला तू ऐकून तर डायरेक्ट येणं होईन तू ऐकून, डायरेक्ट येईन तू आई, मला नाही वाटत तू आई येईन म्हणून बोलावल्याशिवाय. हा बारशात बोलावल्याशिवाय तू आई येणार नाही पाहिजे कधी. बरं ठीक आहे, आता आता तुया ह्या गोष्टी तुझ्या संग करणं योग्य नाही आहे. तू आराम कर, बसली बसली राहू नको, लेटून जा, अंगावर घे आणि चांगली आराम कर.
आणि हे काय उठली काय आता? आटक टक पाहून राहिली. दवाखान्यात कशी झोपलीच होती. हा, डोळे नाही उघडले. का झोप का झोप बापा, झोपलीच होती. आता उठली का घरी आल्यावर? हा, घरी काही काही जातो असं वाटते का? दवाखान्यात गमलं नाही काय? आई आता आंघोळ कधी करून द्यायची? आता आंघोळ 5-6 दिवसानं सांगितलं बाई डॉक्टरांना. हा, 5-6 दिवस अंग नको धुवून द्या म्हणे. 5-6 दिवस अंग नको धुवून द्या म्हणे. हो ना, डॉक्टरांनी म्हणे बाबा 5-6 दिवस अंग नको धुवून द्या म्हणे, फक्त असं पुसून काढ जा म्हणे कपड्यानं, ओल्या कपड्यानं. हो काय? आपण आता हे करू ना, छटवीची पूजा करू ना, तवा धुवून देऊ अंगाईचं मस्त. हो तसं करू. हा shantabai आली का व घरी? शांता काही आले व घरी? काही सुट्टी झाली? आजच तर झाली ना सुट्टी. आज आता हो 12 वाजता सुट्टी झाली. असं काय, मग 12 वाजता तिथून निघून गेले तुम्ही दवाखान्यातून नाही? हो 12 वाजता आम्ही तिथून दवाखान्यातून निघून गेलो. आणि मी दवाखान्यात गेली होती पावभाजी घेऊन. मी म्हणलं डब्बा आणला नाही म्हणलं, उपाशी असन म्हणलं, सुट्टी होते का काय होते काही नाही म्हणलं, तर एक एक प्लेट तिघाईसाठी एक एक प्लेट पावभाजी घेऊन आली होती मी. नर्सा म्हणते त्याला तर सुट्टी झाली म्हणते, गेले म्हणते ते. असं काय म्हणले? अमाय आम्हाला तुले सांगत होतो, त्या दिवशी तुला सांगितलं होतं का उद्या सुट्टीच होते, उद्या काही आणायची गरज नाही म्हणून. काय तरी घेऊन आली होती पावभाजी. मग आणायची होती तर मग फोन तर करायला पाहिजे होता येवाच्या पहिले. आता मला वाटलं भाऊ का काय आता सुट्टी होते का म्हणलं, होईल म्हणलं 4 वाजता. म्हणलं जरा जरा एक प्लेट एक प्लेट नेऊन देतो म्हणलं, खातीन पोटाला आधार राहील म्हणलं. तो काय गेले म्हणे, ते सुट्टी झाली म्हणे. मग काय करू मग त्याच्या नर्साईला देऊन दिली पावभाजी. घ्या म्हणलं का, तीन प्लेट आणली होती, देऊन दिली त्याले, खाल्ली असेल त्यानं. हो काय चांगलं झालं ना. आता तिच्या घरी कशी जाऊ मी विचाराले, बापा लेकरू लहान आहे, तानू लेकरू आहे ना, म्हणून मी त्या घरी आले. गंगाच्या घरी काही गेले नाही, ताना लेकरावाल्याच्या घरी काही जावा नाही. हो काही नाही होत, काय होते गेलं तर होते तो थोडस इन्फेक्शनचं घेऊ हाय भेव, पण आता आपण हात नाही लावा ना, तसं जावाले ना दुरून पाहिले काय होते, हात नाही लावा. अहो कधी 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 बोट लावले ना पोट येते बापा. मग काय करतो, आली होती बापा पाहिलं <laughs> हातही नाही लावला तरी, म्हणून बापा आपण कानाला खडा लावतो, तान्या लेकराच्या घरी जातच नाही आपण.
इकडे आहे का इंदिरा? shantabai झाले का काम धंदे?
हो झाले बापा काम. मुन्नी नाही झाले असते काम तर तू करू लागत होती का?
हो करू लागत होती, त्याच्यात काय करू लागत होती.
हा तर बयाच म्हणतो करू लागत होती, काय याच्यासाठी पाहून राहिली होती मला? हा
हे बापा आज तो गंगाची नातीन आली ना घरी, तर साऱ्या गावामध्ये ढोल वाजलं बापा.
काय बोलतो, साऱ्या गावामध्ये ढोल वाजला, सारे ढोल घेऊन नाचले काय?
सारे नाही, ते एकटे ढोल ढोल घेऊन नाचली. रामलाल भाऊन वाजवलं ढोल आणि ते नाचली बापा, गाडी गाडी नाचली, गाडी गाडी नाचली. आणि गाडी अशी दाखवत होती का मी खूप खुश आहो, खूप खुश आहो मी, अशी दाखवत होती.
हा तर आहेच ना ते खुश. मुन्नी, तुला काहून वाटते का ते खुश नाही आहे म्हणून? ते खुश आहे तेव्हाच तर तिने एवढं ढोल वाजवलं, नाही तर वाजवलं असतं काय?
shantabai ते दिखाव्यासाठी वय. आता तिले काय मोठं काय पैसा लागला का ढोल वाजवाले? ढोल घरीच होतं, काढलं आणि वाजवलं. आपल्याला गावातल्याले दाखवासाठी फक्त. पप्पा मला नातीन झाली तरी मी किती खुश आहे. हा नाही तर कशी करे पहिले नातूच होते मले, नातूच होते मले, नातू होईन तर मी गुळ वाटन आ म्हणे. आणि मी म्हणलं नातीन होईन तर जलेबी वाटजो. मी नाही वाटत म्हणे जलेबी, मला नातूच होते म्हणे, म्हणे मी गुडच वाटन म्हणे. कशी म्हणे म्हणून.
हो तर वाटन ना आता जलेबी वाटन ना ते.
काही वाटते बापा जलेबी. हा नातींच्या लग्नातच वाटन डायरेक्ट असं वाटते मला. ते नाही वाटत जलेबी गी. ढोल वाजवणं स्वस्त होतं म्हणून वाजून घेतलं ते ना, जलेबी नाही वाटत ते.
तू वाटून दे ना मग मुन्नी, तुला तर काही नाही, तुला तर खुशी झाली ना, तिला नातीन झाली तर तू वाट मग जलेबी.
मी कायले वाटू? वाटन ते, नाही तर नाही वाटत.
मग चुप राह ना मग, काय तू आता म्हणले आग लागून घेतो. एवढी तुला जलेबी खावायची आहे तर मी तुला उद्या आणून देईन जलेबी, किलोभर खात राहायचो हप्ताभर.
तसं नाही व इंदिरा, मला काही जलेबीची नवाई नाही आहे. दर हप्त्याले कल्लीचे बाबा आणतेच जलेबी, बाजार आणते तेव्हा जलेबी आणते. पण ते वाटन म्हणे ना म्हणून म्हणतो. एवढी खुशी झाली तर जलेबी काऊन नाही वाटली तिनं नातीन आल्याच्या खुशीमध्ये?
अहो वाटन ना जलेबी, दवाखान्यातच म्हणे ते 5 किलो जलेबी घेतो म्हणे आणि पुऱ्या गावात वाटतो म्हणे, वाटन ते जलेबी.
काय shantabai तू तिच्या इकून होतं ते नाही वाटत जलेबी? मला घे ना विचारून.
पाहून घेऊ वाटते का नाही वाटत. वाटन तर ठीक, नाही वाटन तर ठीक, आपल्याला काही नवाई नाही. नाही हा ना बापा, जलेबी वाटत नाही, खुश आहे ना, आनंदी आहे ना, दुखी आहे, काय करायला लागते हो मुन्नी तुले? हे काही राव.
मला नाही काही करायला लागत बापा. चालली बापा मी बी, मला बी आता स्वयंपाक करायचा आहे, स्वयंपाक करतो मी. वाटू नाही तर नाही वाटत आहे तिकडे.
हा जाय तू तिकडे घरी तुया कर स्वयंपाक. जलेबी वाटन ना, खुश नाही ना, दुःख आहे ना. अरे वा. वाटन म्हणे हो इंदिरा, वाटन म्हणे ते जलेबी. आता आपण आम्ही आलो का नाही संगत घेतो म्हणे ते जलेबी. हा तर मॅच मना केलं, म्हटलं आता आपण दवाखान्यातलं डिलिव्हरी झाली संगत नको घेऊ म्हटलं जलेबी, म्हटलं घरी चाल म्हटलं, मग घरून अंग पाय धुवून रमेशले पाठवजो म्हटलं, चांगली मस्त जलेबी घेऊन येजो म्हटलं, वाटजो. तर अशी मग हो म्हणे ना, तर रमेश अंग पाय धुवून जाईन ना आनंद जलेबी तर वाटन मग ते. हा ना हो वाटन नाही. हे मुन्नीच्या गोष्टीवर लक्ष देत आहे, पागल आहे बचाली, काहीतरी बोलते, एकच एकच गोष्ट मनात धरून ठेवते. आता म्हणलं तिनं ना होईन ना होईन झालं ना, आता हे बोलली ना हेच नाही म्हणून राहिली काहीतरी. वाटो जलेबी. बरं ठीक आहे, मी चालली घरी आता. हा मी बी करतो स्वयंपाक. हो ठीक आहे इंदिरा. अशी आहे बा मग आमची मुन्नी. हा एकच नांदा लावून ठेवते, नातू झाला ना नातू होईन ना नातू होईन ना नातीन झाली, दुखी आहे ना सुखी आहे ना, जलेबी नाही वाटली. जाऊ द्या, तिच्यावर लक्ष नका देऊ, ते पागल आहे, ते तर तशीच करत राहते. आपण सबस्क्राईब नक्कीच करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.